आता सर्व ताईंसाठी महत्त्वाची सूचना आलेली आहे, कारण की आता खूप आनंदाचा दिवस आलेला आहे. आजपासून लाडक्या बहिणीचा सातवे हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. काय तारीख आहे, किती पडणार आहे, तर सर्व या तुम्हाला दोन मिनटात सांगणार आहे. तरी तरी पण हा दोन मिनटं लक्ष देऊन तुम्ही ऐकलं पाहिजे. तर बघा, सर्व ताईंना आता सर्वांचा जो टाईम होता तो आता संपलेला आहे. सर्वांना वाटत होतं की सातवा हप्ता आता येणार का नाही, कधी येणार आहे, नवीन वर्षाचं काय होणार, की बंद होणार का? तसं काही होणार नाही, काही टेन्शन घेऊ नका. आता सर्वांना तीन हजार रुपये म्हणजेच दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटणार आहे. त्याच्यामुळं टेन्शन घ्यायची काही कोणाला गरज नाही आहे. असं वरून अजितदादा यांनी सांगितलेले आहे की तीन हजार सातशे कोटीचा चेक हा बालविकास मंत्रालयाकडे लवकरात लवकर पाठवून दिलेला आहे. त्याच्यामुळं कोणालाही आता टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला एकवीस ते सव्वीस तारखेच्या मधामध्ये तुम्हाला तुमचे पैसे, हप्ता जो आहे ते तुम्हाला भेटणार आहे. सध्या तीन हजाराची घोषणा झालेली आहे, पण अद्यापही अजून काही समजलं नाही की किती येतात. पण एकवीस ते सव्वीस तारखेच्या मधामध्ये ज्या ताई महिला आहेत, तीन लाख चाळीस हजार कोटी ज्या महिला आहेत, त्यांना लवकरात लवकर त्यांना त्याचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळं काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे तुम्हाला, कारण की आता फक्त तुम्ही एकच करायचं की आपलं बँक डिटेल जे चेक करून घ्यायचं, सीडिंग आहे का नाही. आणि ज्या ताईंचं पिवळं ही केशरी हा राशन कार्ड आहे आणि पांढरं राशन कार्ड आहे, त्यांना सर्वांना पैसे भेटणार आहेत. काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. ही आता नवीन अपडेट आलेली आहे. ज्यांचे पहिल्यांदा सर्व फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि ज्याचे पिवळे केसरी राशन कार्ड आहे त्यांना सर्वांना पैसे भेटणार आहेत. त्यामुळं काहीही टेन्शन घ्यायची तुम्हाला गरज नाही आहे. त्यामुळं आजची अपडेट हीच होती की सर्वांना आता पैसे एकवीस ते सव्वीस तारखेमध्ये भेटणार आहेत. त्यामुळं भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान.